नमस्कार प्रेक्षक हो, मी संदीप तुमचं माझ्या Marathi serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेतील काही गोष्टी ज्या मला अजिबात रुचल्या नाहीत, कारण त्या त्या कॅरेक्टरच्या विरुद्ध काम करतात, विरुद्ध झाल्यात. सगळ्यात पहिले मी जी सुरुवात करतो ती म्हणजे अर्जुन, रविराज आणि चैतन्य यांच्यापासून. हे तिघही या मालिकेत वकील आहेत, नावाजलेले वकील आहेत. त्यातल्या त्यात रविराज तर अनुभवी वकील आहेत. हे तिघही कोर्टात जातात, रोज कोर्टात जातात, तरी यांना कळत नाही हावभावावरनं सुद्धा की एखादा माणूस खोटं बोलतोय की नाही. ते प्रिया ह्या तिघांसकट अख्ख्या घराला आणि आपल्याला पण वेड्यात काढते. किती इझिली वावरते ती, एवढं खोटं म्हणजे ती सराईत गुन्हेगारच वाटते मला. ते महिपतपेक्षा हीच गुन्हेगार वाटते सराईत. खरं झा-, सा-, सांगायचं झालं तर महिपत तरी एक वेळेस घाबरतो, ही कशाला घाबरत नाही आहे. कालच्या एपिसोडमध्ये तिचा गळा दाबला नागराजने आणि पुढच्या सीनमध्ये जेव्हा ती घरात एंट्री केली तिने, सायली विचारते माझ्या आईला कामाला लावलं का? अरे कुठेतरी काहीतरी भान ठेवणार आहो. म्हणजे तिचा गळा दाबला, तिला मारायचा प्रयत्न केला, पुढच्या सीनमध्येच ते एकदमच रिलॅक्स. म्हणजे ह्या प्रेक्षकांना डोकं नाही असं डायरेक्टर किंवा रायटर समजून चाललेत. कोणीतरी त्यांना अपोज केलं पाहिजे की तुम्ही लिहिताय दा-, काय दाखवताय काय, कॅरेक्टरचं जे बॅकग्राऊंड आहे ते काय आहे, काहीच नाही. त्या रविराजला प्रियाने मी तन्वी असं सिद्ध केलं. ठीक आहे बाबा, ते बावीस वर्षांनी त्याला, वीस बावीस वर्षांनी त्याला भेटली, बापाचं प्रेम आहे. पण रविराज हा एक वकील पण आहे हे विसरला वाटतं बहुतेक. ते कोणत्या कॉलेजला जाते, कोणत्या कॉलेजला फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते, आत्तापर्यंत मला नाही वाटत त्याने कधी विचारलं आहे. तो फक्त तिला पैसे देतो, ती त्याला सांगते की मी ट्युशनला चालले, लेक्चरला चालले, माझं एक्स्ट्रा लेक्चर आहे. अरे विचारा ना तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये राहते, ती काय चंद्रावर जाते काय ती? कोणीच विचारत नाही तिला. कधी पण कोणाचा फोन आला, महिपतला भेटायचं झालं की मी इकडे भेटायचं झालं, मी कॉलेज चालले, माझ्या मैत्रिणीसोबत चालले. अरे मग मित्रांना घरी बोलवा, एक वडील म्हणून तुमचं जिम्मेदारी ना ती. मोठी झाली म्हणून, मोठी असेल म्हणून काय विचारायला पाहिजे ना, काहीच नाही. बरं तिचा त्याचा भाऊ नागराज, अरे कोणता बिझनेस करतो ते तर दाखवा राव. तो पैसे किंवा याच्याकडनं घेतो रविराजकडनं, रविराजच्या संपत्तीवर डोळा आहे त्याचा, म्हणून त्यांनी आणि महिपतनी मिळून यांच्या तिघांना मारायचा प्रयत्न केला आहे. रविराजचे पैसे चोरतो. रविराजच्या अकाउंटमधून जर प-, कोणी पैसे काढत असेल तर त्याला एस एम एस वगैरे येत नाही, कधी विचारत नाही तो. एवढा काय गडगंज श्रीमंत दाखवला की त्याला कळतच नाही आहे की माझ्याकडून पैसे गेलेत. यांना फंडिंग करतोय कोण यार?
तिकडे साक्षी माहिती होता आम्ही यांना फंडिंग करतो प्रियाला, प्रिया याच्याकडून पैसे चोरते तरी रवीला रविराजला कळत नाही. नागराज पण असं म्हटलं कोणता बिझनेस करतो हे आत्तापर्यंत नाही माहिती, त्याला पैसे कुठून येतात नाही माहिती. बरं, अर्जुनबद्दल बोलायचं झालं तर अर्जुनला मागे संशय आला प्रियावर की ती तन्वी नाही आहे, कारण ती प्रतिमाबद्दल एकदम केअरलेसली बोलत होती. ठीक आहे, संशय आला. त्याने मग सुमनकडे जाऊन माहिती काढली, त्याला कळालं की तिच्या पायावर म्हणजे खऱ्या तन्वीच्या पायावर एक जन्मखूण आहे. तर मला एक सांगा, सायली आणि अर्जुन हे जवळपास दीड वर्ष दाखवले मालिकेत सोबत राहतात, एकदाही एकदाही त्याला कळालं नाही की हिच्या पायावर जन्मखूण आहे की नाही. परत ते तर नाही, मधुभाऊला जाऊन विचारू शकतो ना हा, की ती कुसुम आहे तिला विचारू शकतो हा, किंवा खुद्द सायलीला विचारू शकतो की तुझ्या पायावर जन्मखूण आहे की नाही आहे, किंवा तिच्या पायावर जन्मखूण होती की नव्हती. हे काय वेड्याकडे चाललं आहे ट्रॅक, तिच्या पायावर जन्मखूण बघायची आहे का तिच्या पायात काच घुसव. बरं, काच घुसवली पायामध्ये, इतका हळू पाय उचलत होता तिच्यावरती की जणू याचं तिच्यावर प्रेमच आहे. मला वाटलं हा बहुतेक ना वाट बघत होता सायलीच्या फोनची, की सायलीचा फोन कधी येतो आहे आणि मी तो फोन रिसीव्ह करतो. काय निव्वळ वेड्यात करणं चाललं राव आम्हाला तुम्ही. आता तो ट्रॅक सुरू केला, ट्रूथ अँड डेअर गेम खेळायचा. अरे सरळ तिला बोलवा, बसव तिला, पोलिसांना बोलावं वाटलंच घरामध्ये किंवा काय कसंही जातो, वकील आहेस ना तू, तू करू शकतो ना हे सगळं. ट्रॅ गेमद्वारे पाया बघणार. मला खात्री आहे की ही पुन्हा वेड्यात काढेल त्यांना. प्रमोद दाखवत आहेत की ते चैतन्याने बघितलं त्या पायावर काही चिन्ह वगैरे नाही आहे, पण पुढच्या क्षणाला ती त्यांना वेड्यात काढेल. बाथरूमच्या बाहेरने जाईल ती, पायावर काढून येईल, कारण ते लक्षात येईल तिच्या की आपलं पायवरती केला, बाजूला चैतन्य बसला होता, त्यांनी बघितलं असेल, आणि पुन्हा मालिका त्या ट्रॅकवरनं आउट ऑफ the track जाईल. म्हणजे हे ट्रॅक पकडतात लेखक, तो ट्रॅक मागे टाकून देतात. काय वेड्यात काढता राव. ते प्रतिमाला तो ॲक्सिडेंट रिक्रिएट केल्यानंतर आठवण येईल, त्याच्या स्मृती जाग्या होतील असं डॉक्टरांनी सांगितलं, याने रिक्रिएट केला. अरे पण त्या गाडीमध्ये लहान सायली पण होती ना, मग तिला काय काय आठवलं नाही, तिला काहीच वाटत नाही. फक्त ते रविराजच्या घरी गेली किंवा इकडे गेली की मग तिला काहीतरी लहान मुलांचे आवाज येतात, मग तिला काहीतरी फील होतं की अरे हे लहान मुलांचे आवाज माझ्या कानी पडतायत. आणि त्या गाडीत बसलून तिला काहीच नाही आठवलं. कुठेतरी काहीतरी तारतम्य बाळगा राव तुम्ही लिहिताना वगैरे. हे सगळ्यात महत्त्व मला हे कळत नाही आहे, ती जी पूर्णा जी दाखवली ती घरातली ज्येष्ठ दाखवली, सगळ्यांमध्ये कडक दाखवली एकदम. मागे तिने सायलीला धमकी दिली होती की तू पुन्हा अशी काही वागली चुकीचं, तुला घराबाहेर काढेल.
पण ती त्या अस्मिताला काहीच कसं म्हणत नाही मला हे कळालं नाही. अस्मिताचं कॅरेक्टर अगदी सिरियल सुरू झाल्यापासून यांच्या घरात आहे. तिचं लग्न झालं असं दाखवलं आहे, तिचा नवरा यू एसमध्ये असं दाखवलं, पण ती कधीच सासरी गेली नाही किंवा सासरचे लोक तिच्या घरी आले असं दाखवलं नाही. पूर्ण जी एवढी कडक आहे तर मग तिने ह्याला एवढं वर्ष घरी का ठेवून घेतलं आहे? पाठवायचं ना. ती सासू म्हणतात, सासू घरी आहे तिच्या असं दाखव म्हणतात, ते दाखवलं कधी नाही. मग हिला कसं घरी ठेवून घेतात यार? एवढं चूक करते ती तरी ती चुका ती माफ करते. आता लहान थोडी आहे ती. मागे काय खूप शॉपिंग केली, ती लोक घरी आले होते तरी पण तिला माफ केलं. वेड्यासारखी वागते प्रिया तर तिला अगदी वेड्यातच काढते. मला वाटतं हे जे कॅरेक्टर आहे ना फक्त प्रियाला यांच्या घरात यांच्या घरी एंट्री मिळावी आणि पुढे मागे तिला गॉसिप करायला किंवा ते चुगल्या करायला सोपं जावं म्हणून हे कॅरेक्टर आहे. दुसरं जे मला बोलायचं आहे ते म्हणजे अश्विनचं कॅरेक्टर. तर मला एक सांगा, हे अश्विनचं कॅरेक्टर याच्यामध्ये काय काम करतं आहे मला अजून पण नाही कळालं आहे. तर डॉक्टर आहे ठीक आहे, पण मग काय तो सगळ्यांना घरी इंजेक्शन देतो, औषध देतो, असं पण काय तो असला काय नसला काय काही फरक पडेल असं मालिकेला मला वाटत नाही. मला वाटतं तो डायरेक्टरचा किंवा रायटरचा किंवा कोणाचा जवळचा नातेवाईक असेल, त्याला एक चान्स द्यायचा रोल ॲक्टिंग करण्याचा म्हणून दिला असेल, कारण त्या कॅरेक्टरचं काहीच नाही आहे याच्यामध्ये. पुन्हा येतो मी अर्जुनकडे. अर्जुननं मागे त्याला जेव्हा संशय आला होता ह्या प्रियावर की कुठल्या कॉलेजमध्ये जाते म्हणून त्याला त्याने तिला फॉलो केलं, कारण तो तिला फॉलो करत होता, पाठलाग करत होता. एका ठिकाणी ती महिपतच्या घरासमोर ती थांबते असं दाखवलं आहे आणि हा भाऊ तिच्या अगदी मागे येऊन थांबतो. अरे काय राव, वकील आहेस तू, तुला माहीत पाहिजे पाठलाग कसा करायचा. पाठलाग करताना आपण समोरच्या व्यक्तीला दिसते नाही पाहिजे, कॉमन सेन्स आहे ना. अगदी जवळ जाऊन थांबतो तिच्या. बरं ती इकडे कुठे कॉलेज येतो, ती म्हणते मैत्रीण आहे ती अगदी. ती तर मला वाटतं वकील आणि गुन्हेगार ही प्रियाच पाहिजे होती. प्रियाचं कॅरेक्टर सगळ्यात बेस्ट आहे या सिरियलमध्ये, कारण ती असेल ना तर हे सिरियल चालणारच नाही असं मला तरी पर्सनली फील होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अर्जुनने मागे सायलीच्या मदतीने चैतन्य ज्यावेळेस त्या साक्षी जाळ्यात अडकला होता त्याला प्रूफ दिले, फोटो दाखवले सायलीच्या घरात जाऊन, सॉरी साक्षीच्या घरात जाऊन प्रूफ दाखवले की हे फोटो बाबा हे हिने आपल्या मित्र कुणासोबत प्रेमाचं नाटक केलं, त्याला आत्महत्या करायला भाग पाडली. अरे मग ते फोटो तुमच्याकडे पुरावे होते, आता चैतन्य त्याच्या ताटून सुटून घरी आला आहे, तुम्ही त्या पुराव्यांच्या आधारे साक्षीलासुद्धा गुन्ह्यामध्ये अडकू शकता ना. आता हे मी सांगायची गरज नाही आहे, वकील दाखवलं तुमचं कॅरेक्टर तिथे, मग त्या गुन्ह्यात अडकली असती ती तर ह्या गुन्ह्यात सुद्धा तुम्हाला फायदा झाला असता.
बरं, जो मूळ ट्रॅक होता सिरियलचा की बाबा ते मधुभाऊ अडकलेत, ते मधुभाऊ तर अडकलेत बा जेलमध्ये, कुठे ते दाखवत नाही, कोर्टाची केस दाखवत नाही, काय नाही काय नाही काय नाही. ते कुसुमचे कॅटर मध्येच पापड विकतं आहे, मध्येच येतं आहे, मध्येच जात आहे, निव्वळ चाललं आहे. महिपतसारखा गुंड ज्याने पाठवलं ते त्या प्रतिमाला गुंड मारायला, ते पण सऱ्यात असणार आहे. त्याला त्यांनी महिपतने त्यांना सांगितलं होतं की त्या बाईला दिसलं की मारायचं. बरं, ते गुंड जातात, तिला पकडतात पण, आणि अर्जुनला पण पळत. अरे अर्जुन त्यात दहीहंडीचे जे थर होते, टॉपला होता तो, त्याने फक्त बघितलं ह्या गुंडांच्या तावडीत होती ती प्रतिमा, एक हातात चाकू होता, ते ते सोडून पळून गेले. ठीक आहे, म्हणजे काहीतरी दाखवून दाखवलं त्याने, आणि काय तर अर्जुनने तिला वाचवलं. बरं ठीक आहे, त्या गुंडांपैकी एका गुंडाला तर महिपतने मारलं, दोन पोलिसांना सापडले असं आपल्याला दाखवलं नंतर. पण ना अर्जुनने इंटरेस्ट घेतला फॉलोअप घेण्यात, ना र रविराजने इंटरेस्ट घेतला. त्यांना मुळीच काही गांभीर्य नाही की बाबा हिच्यावर हल्ला का केला, ज्या बाईला आठवत नाही, बोलता येत नाही, तिच्यावर का बरं कोणी हल्ला करेल? अरे फॉलोअप घ्या ना तिचा. परत ती जेव्हा सायलीने तिला आणलं घरी, सरळ आले निघून. अरे वीस बावीस वर्ष तुम्ही बाहेर होता, तुम्ही कुणाच्या पण बोलण्यावर विश्वास ठेवून घरी <laughs> कुणाच्या घरी येता का राव? नंतर लाजरी बुद्धी सु-, सुरुवातीला घाबरली, नंतर आता स्वयंपाकाला लागली. काही पण अगदी निव्वळ वेडेपणा आपल्याला दाखवत आहे. तुम्हाला ह्या गोष्टी पटतायत का? पटत असतील तर ठीक आहे बा, तुम्ही मालिका बघू शकता, काय हरकत नाही, मालिका आहे चांगली, त्याच्यामुळं ते अशी वेड्यात काढते आपल्याला. आणि माझं पटलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.